आज सकाळीच पप्पांनी एक फणस आणला आणि म्हणाले, बनव ह्याचं काहीतरी. मग म्हटलं भाजी नको, भाजी रोजचीच आहे. मग फणसातले गरे काढायला सुरुवात केली. अशा प्रकारे फणसातले गरे काढून घेतले आणि त्यांचे शेवेसारखे बारीक तुकडे केले. नंतर चूल पेटवली आणि कापलेल्या गऱ्याच्या तुकड्यांना थोडे मीठ लावून घेतले. तोपर्यंत चुलीवर तेल तापत होते. तेल जसे तापले तसे त्यामध्ये हे कापलेले गऱ्याचे तुकडे टाकले आणि मस्त तळण्यास सुरुवात केली. गुळाचा गरम गरम चहा घेता घेता हे कुरकुरीत तळून घेतले. मुंबईतल्या फ्रेंच फ्राईजपेक्षा अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत असे फणसाचे फ्राईज तयार केले.